नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या समाजामध्ये जी दहशत आणि भीतीचं वातावरण तयार करणारा जो आजार आहे, आजार म्हणण्यापेक्षा जी एक डिफिशियन्सी आहे की ज्याला आपण डायबिटीज, शुगर, मराठीमध्ये साखर वाढली असं म्हणतो, तर त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर जेव्हा कुणाला साखर, रक्तामध्ये साखर वाढते, तर तो माणूस हाच विचार करतो की आपल्याला आता साखर झाली आणि आता आपल्याला पूर्ण आयुष्यभर गोळ्या, औषधं आणि इन्सुलिनवरच जगावं लागेल. तर असं तो डोक्यात ठेवून टेन्शन घेत राहतो आणि त्या टेन्शनमुळे त्याची साखर आणखीन जास्त त्याला रिपोर्टमध्ये दाखवली जाते. तर याच्यावरती आपण काय करायला पाहिजे की आपल्याला खरंच शुगर आहे की नाही हे आपण पहिलं जाणून घेतलं पाहिजे. तर हे कसं आपण जाणून घेणार की याच्यासाठी काही टेस्ट आहेत, ज्या टेस्ट आतापर्यंत बहुतांश डॉक्टर कुणाला, कुठल्याही पेशंटला कुणालाही सांगत नाहीत. तर त्या टेस्ट आपण केल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला खरंच शुगर आहे की नाही आहे, का फक्त रक्तामध्ये आपल्या साखर वाढलेली आहे. तर हे आपण पहिलं जाणून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला त्या रक्तामध्ये साखर वाढलेली असेल तर त्याच्यावरती मी एक सिम्पल फॉर्म्युला वापरलेला आहे. तो जर फॉर्म्युला तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, कमेंटमध्ये म मी तुम्हाला सांगेल आणि डिस डिस्क्रिप्शनमध्ये पण मी माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर देईल, त्याच्यावरती पण तुम्ही मेसेज करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.